नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे देवाचे आशिर्वाद. तथास्तु. आता सर्व संपलं, आता आयुष्यात काही होऊ शकत नाही असा विचार करून अभय आत्महत्या करण्याच्या उद्देशाने रात्रीचा घरातून निघतो. वेगात गाडी चालवत असताना अचानक अंधारात एकजण कारला आडवा येतो आणि गाडी थांबवण्यासाठी हात करतो. अभय कशीतरी कार कंट्रोल करून अर्जंट ब्रेक मारतो. अभयने कार थांबवल्यावर लगेच तो माणूस घाईघाईत कारचा दरवाजा उघडून कारमध्ये बसतो. आहो आहो, काय करताय आणि असे कसे एकदम कारला आडवे येऊन दार उघडून आतमध्ये काय बसताय? माफ करा साहेब, आज माझी गावाकडे जायची शेवटची बस चुकली, त्यामुळे मला गावाकडे जायला गाडीच मिळाली नाही. मी लई वेळापासून रोडवर उभं राहून कुणीतरी लिफ्ट देईल म्हणून वाट बघत होतो. दोन तीन गाड्या आल्या, पण मी हात करून बी त्या थांबल्या नाहीत. आणि आता पाऊस बी सुरू झालाय, तेवढ्यात तुमची गाडी येताना दिसली म्हणून एकदम असा आडवा आलो आणि तुमच्या गाडीत बसलो. ठीक आहे, पण तुम्हाला जायचं कुठे आहे? साहेब, इथून अर्ध्या तासावर माझं गाव आहे, तिथं सोडा मला. बरं. अहो पण असं एकदम गाडीला आडवं आलात तुम्ही. जर माझ्याकडून कारचा ब्रेक लागला नसता तर काय झालं असतं, कळतंय का तुम्हाला? हो साहेब, कदाचित जीव गेला असता माझा, आणि तुम्हाला बी माझ्या चुकीमुळं अपघाताच्या अपराधाखाली पोलिसांनी पकडलं असतं. पण तुमचे लय आभार माझा जीव वाचवल्याबद्दल आणि मला तुमच्या गाडीत घेतल्याबद्दल. तसं माझा जीव गेला असता तर सुटलो असतो मी कदाचित, पण मी गेल्याने माझ्या घरच्यांचे प्रश्न सुटले नसते, उलट अजून वाढले असते. म्हणजे काय सांगू साहेब, या वर्षी कर्ज काढून पीक घेतलं शेतात. वाटलं होतं चांगलं पीक येईल, मग पैसा मिळेल, पण या अवकाळी पावसानं समध्या पिकाचं नुकसान केलं. समध पीक पाण्यात वाहून गेलं. कर्जाचा डोंगर अजून वाढला.
आता बँकवाले हप्त्यासाठी तगादा लावून राहिले आहेत आणि दुसरीकडे पोरगी आजारी पडले. आता पोरीच्या आजारपणाला पैसा आणायचा का कर्जाचे हप्ते भरायचे काही समजत नाही. पण तो वरचा बघतो आहे समज, काढेल तोच काहीतरी मार्ग यातून. एवढं सगळं होऊनही तुमचा अजून त्या वरच्यावर विश्वास आहे? अहो, त्याला काही करायचं असतं तर त्याने आधीच केलं नसतं का? तसं नाहीये साहेब, देवाचं गणित एवढं सोपं नसतं. लय गोष्टी बघायच्या असत्यात त्याला, आणि सगळं जर त्याच्यावरच सोपवायचं असेल तर आपल्याला दिलेल्या हात, पाय, तोंड, बुद्धीचा वापर कधी करणार आपण? आणि मग जर सगळं आपणच करणार असू आपल्या हात, पाय, तोंड, बुद्धीचा वापर करून, तर मग त्या वरच्याचे आभार का मानायचे उगच? त्याने तर आपल्याला वाऱ्यावर सोडलेलं असतं ना. तसं नसतं साहेब, काही आपल्या नशिबाचा भाग असतो आणि काही आपले भोग असतात, ज्यामुळे आपल्या आयुष्याच्या गाडीचे ब्रेक फेल होऊन ती मृत्यूच्या दरीत कोसळायला लागते. पण बरोबर त्याच वेळेस तो वरचा आपल्या मदतीला धावून येतो. आपल्या मृत्यूच्या दरीत कोसळणाऱ्या आयुष्याच्या गाडीला अचानक एका आधाराच्या उड्डाणपुलावरून अलगद नेऊन पुन्हा हमरस्त्यावर आणून सोडतो आणि मग सगळं पुन्हा सुरळीत होतं. फक्त आपला विश्वास पाहिजे त्याच्यावर. बाबा, तुम्ही बोलता खूप छान, शिकलेले आहात का तुम्ही? तसं म्हटलं तर शिकलेला आणि म्हटलं तर अडाणी. ह्यो संसार गाडा इतक्या वर्ष चालवून लई ज्ञान मिळालंय बघा साहेब. अभय ते उत्तर ऐकून नुसता हसतो आणि त्या म्हाताऱ्या बाबाला प्रश्न विचारतो, पण काय हो बाबा, तो तुमचा वरचा कायम सगळ्यांची परीक्षाच का घेत असतो? लोकांनी आनंदात असलेलं पाहवत नाही का त्याला? कोण म्हणतं त्याला पाहवत नाही? तो कायमच आपल्याला धोक्याचे इशारे देऊन योग्य मार्ग दाखविण्याचा प्रयत्न करीत असतो. पण आपणच कधीकधी आपल्या अतिहुशारीपायी आणि कधी अतिलोभापायी त्याच्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करतो आणि अडचणीत आलो की त्यालाच नावं ठेवतो. खरंय का नाही साहेब? पटतंय का नाही?
अभय विचारांच्या तंद्रीत जाऊन बाबांचं सगळं बोलणं ऐकत असतो. बाबा पुन्हा त्याला विचारतात, काय म्हणतोय मी साहेब, पटतंय का नाही माझं म्हणणं? हो हो पटतंय ना, पटतंय. अभयला आता सगळं आठवायला लागलं. कसं पैशाच्या लोभापायी ऑफिसमध्ये नवीनच जॉईन झालेल्या मुलीच्या नवीन बिझनेस प्लॅनच्या जाळ्यात आपण फसलो. आपल्याला संकटातून वाचवणाऱ्या आपल्या बेस्ट फ्रेंड अक्षयचा आणि आपल्या बायकोचा आपण कसा वारंवार अपमान केला. आपल्याला दारू पाजून आपले नको त्या अवस्थेतले फोटो काढून कसे त्या मुलीला आपल्याला ब्लॅकमेल करून आपल्याकडून पैसे लाटायला सुरुवात केली आणि आज तर आपण त्या मुलीला पैसे देण्यासाठी आपल्या बायकोचे दागिने चोरून विकले. आणि हे जेव्हा बायकोला कळलं तेव्हा ती चिडून घर सोडून माहेरी निघून गेली. हे सर्व आठवून अभयच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. बघा, आता लक्षात येताय ना तुमच्या, तुम्हाला तुमच्या चुका, कसं पैशाच्या अतिलोभापायी तुम्ही तुमचं आयुष्य खराब करून घेतलं आणि त्याचं खापर मात्र त्या देवावर फोडायला निघाला. पण तरीही देव तुमच्या मदतीला धावून आला. तुमच्या बायकोच्या आणि मित्राच्या रूपाने त्याने तुम्हाला वाचवण्याचा अनेकदा प्रयत्न केला, पण तुम्ही कुणाचंच काही ऐकून घ्यायला तयार नव्हता आणि आता आयुष्यात काही होऊ शकत नाही हा विचार करून तुम्ही आत्महत्या करायला निघाला होता. खरंय ना? हो खरंय. मी कुणाचंच ऐकलं नाही आणि त्यामुळे आज माझ्यावर ही वेळ आली. अभय हे बोलत असताना अचानक त्याच्या लक्षात येतं की आपण तर यातलं काहीच या बाबांना सांगितलं नाही, मग त्यांना हे सर्व कळलं कसं? असं म्हणून घाबरून तो कारमध्ये शेजारच्या सीटवर बघतो तर तिथे कुणीच नसतं. तो कार साईडला घेऊन थांबवतो. तेवढ्यात पुन्हा त्याला फक्त आवाज ऐकू येतो, हो हो, तुला जो वाटतोय तोच आहे मी, देव, ईश्वर, परमेश्वर. खरं तर मी आत्ता तुझ्या मदतीला अजिबात येणार नव्हतो, कारण तू तुझे सगळे पुण्यकर्म गमावून बसला होतास. पण तरीही मला यायला भाग पडलं ते तुझ्या बायकोने आणि तुझ्या जिवलग मित्राने मनापासून तुझ्यासाठी केलेल्या प्रार्थनेमुळे. त्यांच्यामुळे तुला वाचवण्याचा आज मी पुन्हा एक शेवटचा प्रयत्न केला.
आता तरी जागा हो, घरी जा, बायकोची आणि मित्राची माफी माग, आलेल्या संकटाचा धीराने सामना कर, त्यातून तू नक्की बाहेर पडशील आणि पुन्हा एकदा आयुष्य नव्याने जगायला सुरुवात कर. मी सोबत असेनच, पण तेव्हापर्यंतच जेव्हापर्यंत तू योग्य योग्य मार्गावरून चालत राहशील. हो देवा, इथून पुढे मी कोणत्याच मोहाला आणि लोभाला बळी पडणार नाही. तू दाखवलेल्या मार्गावरूनच चालेल आणि पुन्हा कधी माझ्या चुकांचं खापर नशिबावर किंवा तुझ्यावर फोडणार नाही. मी मेहनत करेल आणि मेहनत करून जे मिळेल त्यात आनंदी राहील. माझी आता फक्त एकच विनंती आहे तुला देवा, तू माझी साथ कधी सोडू नको. कायम माझ्यासोबत राहा. माझ्यावर संकट येऊ नाही म्हणून नाही, तर आलेल्या संकटांचा धीराने सामना करण्यासाठी मला आशीर्वाद दे. असं म्हणून अभय देवाला हात जोडतो. देव अभयला तथास्तु म्हणून आशीर्वाद देतो आणि अंतर्धान पावतो. छोट्याशा कथा बाय संदीप. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.